जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Sushant Tambe पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्लॉग आहे, तुम्हाला टायटल थंबनेलवरनं कळलं असेल कसला व्लॉग आहे. तर आज आपण चाललो आहोत आपल्या शाळेमध्ये. एक लग्न होतं आपल्या बिल्डिंगमध्ये, जे ग्राउंड फ्लोअरला राहतात त्यांचं. तर त्यांचं लग्न योगायोगाने आपल्या शाळेमध्येच आहे. तर चला आपण जाऊया. आणि ॲक्च्युली शाळा खूप दिवसानंतर, खूप वर्षानंतर बघत आहे मी. बालपणीच्या आठवणी ताज्या करूया तिकडे जाऊन. आणि मेन म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त Ambernath या शाळेमध्ये उत्तीर्ण होऊन आज डॉक्टर्स आहेत, कोणी इंजिनियर्स आहेत, बरेचसे पॉलिटिशियन आहेत. तर चला आपण जाऊया, लग्न पण अटेंड करूया. तर तोपर्यंत तुम्हाला शाळा पूर्ण फिरवतो आणि काय काय बालपणीच्या आठवणी आहेत ते पण सांगतो तुम्हाला. तर चला डायरेक्ट शाळेमध्येच भेटू. मित्रांनो, लहानपणी इथे सायकल पार्क करायचो, तेव्हा पण वांदे होते सायकल पार्क करायचे. आज इथेच आपल्या पटांगणामध्ये आपली गाडी लागलेली आहे. अभिमानाची गोष्ट आहे माझ्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता खूपच हॅप्पी आहे मी की शाळेच्या पटांगणाच्या इकडे गाडी उभी आहे. तर जिथे म्हणजे सायकल घेण्याचे पण वांदे होते. चला आतमध्ये जाऊया आपण. मित्रांनो, इथे एंट्री केल्या गेल्या पहिल्या इकडे वर्ग होते. आता त्याच ठिकाणी मोठा प्रशस्त असा सभागृह झाला आहे आणि याच ठिकाणी लग्न आहे. ते लग्न आपण अटेंड करत आहोत. तर चला तुम्हाला शाळा दाखवतो आपली. मित्रांनो, ही शाळेची फ्रंट बाजू आहे आणि आमचा पी टीचा ग्राउंड. या ठिकाणी लेजिम वगैरे असायच्या, खूपच छान वाटायचं आणि सर्व आठवणी आता ताज्या होतात. तुम्ही बघू शकता खूपच मोठं असं ग्राउंड होतं. मित्रांनो, इकडे त्यावेळेस आमची एंट्री पण इथून असायची आणि ते सर्व पार्किंग वगैरे आणि आम्ही सायकल वगैरे जे असायच्या, नंतर एकदम एंडिंग एंडिंगला सायकल घेतलेली तिकडे लावायचो. इथे पार्किंग वगैरे असायची. आणि मला अजून पण आठवतं आहे या ठिकाणी आमच्या वेळेस इथून पण वर्गात वर्गात जायला इथून पण एंट्री असायची. आणि इथे एक कट्टा असायचा जिथे काकू आणि काका असायचे वडापाव घेऊन. वडापाव, चुरापाव त्यावेळेस एक रुपयाला मिळायचा. मित्रांनो, कदाचित हे शाळेचं नवीन ग्राउंड असावं, त्यावेळेस आमच्या वेळेस तर नव्हतं. आणि ही बॅकसाईडची एंट्री आहे. तर चला आपण इथून आतमध्ये जाऊया. मित्रांनो, हा सभागृह बघता तुम्ही, इथे आपले गॅदरिंग असायचे. मित्रांनो, खूप वर्षानंतर शाळेमध्ये आलो आहे आणि एक वेगळ्याच लेवलची फिलिंग आहे. सर्व जुन्या आठवणी ताज्या झाल्यात. तर आपल्या जुन्या मित्रांसोबत ही व्हिडिओ मी नक्की शेअर करणार आहे. तर तुम्ही पण बघून घ्या माझी शाळा. मित्रांनो, इथे प्रयोगशाळा होती आणि समोर आमचं वॉशरूम होतं आणि ग्राउंड फ्लोअरला आहे सध्या. आणि हा ही जागा अजून अशीच्या अशीच आहे. इथे होतं आपलं हे पाण्याची टाकी असायची आणि इथे खूप मजा मस्ती चालायची. आता पूर्ण असं भरल्या भरल्यासारखं वाटतंय. हे वर्ग बघू शकता तुम्ही, हे आमचे वर्ग होते इकडचे सर्व. आणि हा आमचा कोपऱ्यातला जो वर्ग आहे तो तुम्हाला दाखवतो मी. हा जो इकडचा हा नाही, ह्याच्या समोरचा हा जो बाजूचा वर्ग आहे हा आपला वर्ग होता. आणि हा बघा, हाच आमचा वर्ग. सर्व जुन्या आठवणी ताज्या झाल्या.
मित्रांनो, सध्या लॉक केलेलं आहे, नाहीतर तुम्हाला मी आतमध्ये नेऊन अजून आठवणी तुमच्या ताज्या केल्या असत्या. शाळेच्या ज्या आठवणी असतात खूप गोड आठवणी असतात, ते लहानपण आणि ते आता आपण मोठं झाल्यावरती जबाबदारी आल्यावरती बघतो तेव्हा वेगळंच वाटतं. आणि हे वर्ग इथे आमचं पूर्ण लहानपण गेलं आहे. मित्रांनो, इतके दिवस शाळांना सुट्टी होती त्यामुळे खूप असं गवत वगैरे वाढलेलं आहे. आणि हे आपलं बेसिंगचा जो पार्ट आहे तो तुम्ही बघू शकता. इथे खूप मजा मस्ती चालायची आणि इथे आम्ही असं पाणी वगैरे खूप उडवायचो. हे आमचं सर्वात आवडीचं ठिकाण होतं बेसिंग पण. मित्रांनो, पुन्हा एकदा आपण सभागृहाची जी जागा आहे ती बघू शकता. आता मी जिथून चालतोय तिथे सर्व वर्ग असायचे आणि एक कट्टा होता आणि आता त्याच ठिकाणी खूप मोठं सभागृह झालं आहे. आणि आपल्या गॅदरिंगची जागा तुम्ही बघू शकता. इथे आम्हाला मस्त खाली बसायचो आम्ही, छान वाटायचं एकदम. आणि समोर स्टेज बघताय तिथे गॅदरिंग वगैरे चालायचे आपल्या. मित्रांनो, चला पहिल्या मजल्यावर जाऊया आणि तिथून व्ह्यू बघूया कसा आहे, कारण आमचे पहिला पहिल्या मजल्यावरती पण वर्ग असायचे, तर तिथून बघूया जाऊन कसा व्ह्यू दिसतोय. खूपच एकदम सर्वच आठवणी एकदम ताज्या झाल्यात. आणि इकडे संगणक कक्ष होता आमचा, इथे जागोजागी बेसिंग वगैरे झाल्यात. आणि इथून तुम्ही समोरचा व्ह्यू बघू शकता. खूपच मोठी अशी आमची शाळा आहे आणि आता एवढ्या दिवस बंद आहे आणि उद्यापासून ॲक्च्युली किलबिल चालू होणार आहे शाळेंमध्ये. आणि हा व्ह्यू बघू शकता मित्रांनो, बाल्कनी व्ह्यू आहे वरचा, खूपच सुंदर असा. मित्रांनो, समोरच्या बाजूला वर्ग आहेत सगळे आणि हे लेडीज टॉयलेट आहे आणि ह्याच्या बाजूला सर्व आपले हॉल्सच आहेत. आणि हा समोरचा मेन गॅदरिंगचा हॉल आहे बेसमेंटचा, खूपच सुंदर असा. आणि हे सर्व इथे हॉलच आहेत, एवढा मोठा हॉल आहे. आणि समोर वर्ग बघू शकता छोटे छोटे. आणि वरचा मजला पण वाढवला आता, तर खूपच प्रशस्त अशी शाळा आहे आमची. अजून पुढे पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो मी काय काय. पण इथे वरती त्यावेळेस आम्हाला कट्ट्यावरती यायला पण अशी भीती वाटायची, <laughs> कोणतरी सरबीरमध्येच आले तर फटके पण द्यायचे इकडे. आणि हे पण व्ह्यू आहे, हे पण आता नवीन आहे सर्व. तर हे समोरच्या बाजूला वाढवलं आहे सगळं. आणि मित्रांनो, इथे पुन्हा एकदा जे आपले वर्ग होते ते वर्ग मी तुम्हाला इथून दाखवतो वरतून. आणि इथे पण एक वॉशरूम होतं आपल्या. हे सगळं हॉलचाच परिसर आहे ॲक्च्युली. आणि तुम्ही ते समोर माझा वर्ग बघू शकता. मी मगाशी खाली जाऊन आलो, समोरच आपला वर्ग आहे तिकडे. आणि इथे आपलं असं बाल्कनी टाईप होतं, पावसाळ्यामध्ये खूपच छान वाटायचं एकदम. मित्रांनो, इथे समोर ओपन परिसर होता, तिथून आम्ही उड्या मारायचो आणि बंक मारायचो कधी लवकर जायचं असेल तर. अशा बऱ्याचशा गोष्टी केल्यात आपण, तुम्ही देखील केल्या असतील. आणि इथे समोर तुम्ही बघताय हा नाला आहे. हा नाला ॲक्च्युली <laughs> तर पोरांना सगळ्यांना आठवलं असेल इथे आपण काय करायचो नाल्याच्या इकडे. खूपच छान असा, सगळेजण इकडेच असायचे. मित्रांनो, इथे ॲक्च्युली बार पण बनवलेले, डबल बार सिंगल बार व्यायामसाठी.
मित्रांनो, काय काय गोष्टी अजून आठवत पण नाहीत आपल्याला, बरेचसे बदल झालेत आणि लहानपणी खूपच वेगळं होतं आणि आता इतक्या वर्षानंतर शाळेत आले तर खूप सारे चेंजेस बघायला मिळतील तुम्हाला. तर अजून थोडंसं फिरतो, तुम्हाला दाखवतो काय काय गोष्टी. चला खाली पण जाऊया आपण. मित्रांनो, हे आमच्या वेळेस होतं की नाही माहीत नाही. ही बेल होती, खूप जुनी बेल आहे ही पण. आणि हा हे पण होतं. इथे आम्हाला फटके बसलेले आम्हाला आठवतं एकदा मी आणि माझा मित्र जगदीश होतो, त्याला इकडे फटके बसलेले. आम्ही असे फिरत असायचो. हे नवीन बनवलं आहे, त्यावेळेस फक्त एवढंच होतं असं. पुन्हा एकदा तुम्ही बघू शकता. हे पण काहीतरी मला नवीनच वाटतंय का, मला आठवत नाही आहे, असं काय प्रकार असू शकतो कदाचित. पुन्हा एकदा मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो आणि समोर तुम्ही बघू शकता नवीन Ambernathची नगर परिषद. वो मित्रांनो, हे टॉयलेट झालं आहे आणि हा बाहेरचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. इथे समोर एक गेट होता, इथून पण सोडायचे पोरांना. आणि हे आमचं पी टीचं ग्राउंड होतं ॲक्च्युली. आता लग्न आहे म्हणून त्यामुळे सर्व गाडी इथे पार्क केल्यात. हे ॲक्च्युली इथे आम्हाला त्यावेळेस येऊन नाही द्यायचे. मित्रांनो, हा मेन गेटकडचा समोरचा व्ह्यू आहे, वरतून बघू शकता तुम्ही. मित्रांनो, इकडे कार्यालय वगैरे होते त्यावेळेस आणि इथून चालताना असं वाटतं की, आणि तुम्ही आकृती वगैरे बघू शकता, हे आमच्या वेळेस पण होतं, पण त्यावेळेस थोडंसं दुसर दुसर होतं. आता स्पष्ट पेंटिंग्स वगैरे केलेत. आणि मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता आपले जे शाळेतले जेवढे पण सर मॅडम्स आहेत त्यांचे जे होते किंवा जे आता आहेत त्यांचे सर्वांचे ते फोटोज आहेत आणि माहिती दिलेली आहे. मित्रांनो, हे मनेर मॅडम आहेत, संस्कृतला होते आम्हाला. मित्रांनो, अजून चालत चालत आपण पुढे जाऊया आणि ट्राय करूया वरती पण जायला, कारण लहानपणी कधी वरती गेलो नव्हतो शाळेच्या इकडे. त्यावेळेस पूर्ण टोटली बंद असायचं, वॉचमॅन लोक आम्हाला जाऊन पण द्यायचे नाही आणि सर तर फटकवायचे. हे आमच्या टायमातले तुम्ही बेंच बघू शकता, खूपच जुने असे बेंच आहेत. मित्रांनो, खूप दिवसांनी बाकावर बसलोय. तुम्ही बघू शकता बाक आहे आपला. हे बेंचसाठी खूप भांडणं व्हायची वर्गामध्ये. पी टीच्या पिरियडला आम्ही मुलींच्या इकडचे बेंच चोरायचो आणि आमच्या इकडे ठेवायचो, आमच्या इकडचे बेंच तिकडे टाकायचो. तर <laughs> अशा खूप सारे किस्से होत राहायचे. मित्रांनो, हे बघा, हे कर्कटकचे निशाण असतील.
आज या बेंचवरती बसण्यासाठी खूपच एकदम वेगळी फिलिंग आहे बेंचवर बसण्याची. मित्रांनो, इथे पण वर्ग असायचे, तर आता हे सध्या तरी लॉक आहे. उद्यापासून शाळा चालू होईल. मित्रांनो, अजून आपण शेवटच्या माळ्यावरती आलो आहोत. तर तुम्ही इथून पण व्ह्यू बघा शाळेचा. ॲक्च्युली हे आमचं स्वप्नच असायचं वरच्या माळ्यावर यायचं, पण त्यावेळेस मला नाही वाटत की वरचे वर्ग होते. कोणाला आठवत असेल तर कमेंट करा नक्की. हे सर्व मी फर्स्ट टाइमच बघतोय. इथे अजून काम चालू आहे. खूपच प्रशस्त अशी शाळा बनवलेली आपली. मित्रांनो, खाली आलो आहे आणि खालचा परिसर बघू शकता तुम्ही. आणि अशा प्रकारची आमची शाळा आहे आणि व्हिडिओ एंड करतोय मी आता. आणि हे खालचा पॅसेज आहे मित्रांनो. आणि तुम्ही ते कोपऱ्यात बघत असाल तर इथे आमचं गोळाफेक वगैरे चालायचं. अशा प्रकारची आमची शाळा आहे. <laughs> सर्व आता गवत वगैरे आले आणि त्या साईडनं आम्ही उड्या मारून जायचो बाहेर. चला, पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि कोणाकोणाला शाळेचे जुने दिवस आठवले नक्की कमेंट करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत राहू आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.